नमस्कार मित्रांनो, आपण आलो श्री कानिफनाथ यात्रा बघण्यासाठी मौजे दाताडा बुद्रुक येथे.
नाही नाही, नंतर
चला तर यात्रा पाहूया. तर इथे माझ्यासोबत आहे विठ्ठल आणि आमचा कार्तिक.
बैला
चला चला, आम्ही जातोय या गडावरती. हा उंच असा डोंगर. हे असे स्नॅप टाकायला, कोणी काही करायला. चला, सोबती मस्त सापडले आज. हे पहा, एवढ्या पायऱ्या चढून वर जायचं. इतक्या पायऱ्या. हे बघ, भरपूर लोक आलेले आहेत. त्यामध्ये आपण सुद्धा ह्या पायऱ्या चढू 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 चढू, म्हणजे चढणं शक्य नाही, इतक्या पायऱ्यावरती आहेत. बापा कधी चढाव हे म्हणतात, आत्ताच दम यायला. बापा बिडी चढला बा, विठ्ठल आमच्या समोर चढला.
बिडी इकडे बाय.
विठ्ठल पाय इकडे या, बघतोय गडी मस्त आहे. चला चला चला, हे आमच्या गावातले कट्टे आहेत बरं का. हे बघा उबाळे कंपनी, एक नंबर पोरं पोच दिली. ओके ओके, चला सगळेजण चला. हे बघा, आलो आपण वरती तर आलोच. हे बघा गर्दी, गावखेड्यातले बऱ्याच जवळजवळच्या छोट्या गावातले लोक इथे येतात. श्री कानिफनाथ भगवानाचं हे मंदिर आहे. हे वरती बांधकाम सुरू आहे. हे बघा हे मंदिर आणि इथं आपण दर्शन घेतलेलं आहे. हे काय बघा, हे श्री बालगणेश महाराज आहेत, गिरी गिरी महाराज आहेत ते बालयोगी आहेत. हे पालखी निघते देवाची गावातून. आणि इथं समोरच जे गावकरी लोक आहेत ते असं भजन करत आहेत. मृदुंग जे वाजतात ते जयराम बुवा दाताडकर शिंदे. मस्त असं मृदुंगाला साथ, त्यांना साथ देतात गावकरी भजनामध्ये. हे बघा, हे मंदिराचं बांधकाम सुरू आहे. मस्त नजारा आहे. वरती टेकड्यावरती बघा किती व्ह्यू सुंदर आलेला आहे. हे इकडे खाली महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू आहे. वरी वाहनं येत नाही, त्याच्यामुळे खाली स्वयंपाक सुरू आहे. हे जिलेबी गिलेबी तर हे तर बरंच आहे. खायचं होतं मला, शनिवार असल्याने काहीच नाही खाल्लं. चला खेळणे घेऊ, टरोक घेऊ का? टरोक नको आता, मोठा झाला ना हे पोंग्यावाला आमच्या दाताड शेजारच्या गावचा मस्त चालू आहे. मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. नक्कीच तुम्हाला आम्ही नेहमीच असे गावखेड्यातील व्हिडिओ, पुढच्या यात्रा वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करू. चला, आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आता खाली चाललो आहे आणि इथून डायरेक्टली घरी. तर मित्रांनो, अशा व्हिडिओसाठी आपल्याला लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. Thank you. भेटूया नेक्स्टमध्ये. नेक्स्ट.